राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीदिनी सेवा सप्ताहानिमित्त स्वयंभू शिवमंदिर देवस्थान trust Kharpada Thakurpada, Lions Club of Pen, Pride आणि स्टोन क्रशर वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं पेण तालुक्यातील ठाकूरपाडा येथील स्वयंभू शिवमंदिराच्या सभागृहात मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पेण तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या हस्ते या आरोग्य शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं.
नॅशनल लेवलला याचं काम मला माहिती आहे. सोशल वर्क प्रत्येक खेड्यापाड्यात जाऊन तळागाळापर्यंत काम करणारी संस्था आहे आणि त्यांच्या संयुक्त विद्यमाने स्वयंभू ट्रस्ट, शिवप्रतिष्ठान ट्रस्ट खारपाडा याच्या दोघांच्या मिळून आजचा जो शिबिर आयोजन केलेलं आहे, एकदम स्तुत्य उपक्रम म्हणावा लागणार आहे हा. कारण की आजही आपण बघतो मेडिकल ट्रीटमेंट न मिळालेल्या न मिळाल्यामुळे मृत्यूचं प्रमाण भरपूर आहे आणि ह्याच गोष्टीला हात घालून आज लायन्स क्लब आणि शिवप्रतिष्ठान, स्वयंभू शिवप्रतिष्ठान संस्था मंदिराचे ट्रस्ट यांनी जो आज मेडिकल चेकअपचा जो प्रोग्राम अरेंज केलेला आहे त्याचं मी फार कौतुक करेल. फार गरजेची गोष्ट आहे. खारपाडा, दुशनी आणि ठाकूरपाडा येथील सर्व ग्रामस्थांना मी कळकळीची विनंती करेल की असाच अशी संधी प्रत्येक परत परत काही मिळत नाही. कारण की अशी मला माहिती मिळाली की या दरम्यान कुठलाही काही आजार असेल तर लायन्स क्लबवाले यांना स्वतः तिथपर्यंत ट्रीटमेंट घेऊन घेणारे आणि पूर्ण त्याचा प्रवास खर्च आणि जी काही ट्रीटमेंट लागणार आहे त्याचा विना विनामूल्य केली जाणारी अशी माहिती मिळालेली आहे. त्यामुळे याचा सर्वांनी लाभ घ्यावा ही सर्वांना मी विनंती करेल. दुसरी गोष्ट एक सांगतो, मागे स्वयंभू प्रतिष्ठान इथे मागच्या तीन महिन्यापासून येण्याचं ठरवलेलं होतं, त्याची संधी मला आज मिळाली. आमचे मित्र शशिकांत भगत यांच्याकडून आणि काल आलेले पाठक साहेब यांनी आम्हाला काल निम निमंत्रण दिलं. तसं लेट झालं, कार्यक्रमाला ऑलरेडी लेट झालेले, दीड तास झालेला आहे. सगळेजण वाट बघतायत, इथे ग्रामस्थ वाट बघतायत. जास्त मी काही वेळ घेत नाही तुमच्या.